पलूस तालुक्यातील माळवाडी येथील बाजार कट्ट्याच्या निवारा शेडचे काकासाहेब चितळे यांच्या शुभहस्ते उद्घाटन संपन्न झाले. माळवाडी येथे बाजार कट्ट्याला काकासाहेब चितळे यांनी ट्रस्टच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिला होता. निवारा शेडचे निम्म्याहून अधिक प्रमाणात काम पूर्ण झाले आहे. यावेळी काकासाहेब चितळे म्हणाले की गावाच्या विकासासाठी कोणताही पक्ष पार्टी न मानता सर्वांनी एकत्र येऊन काम केले पाहिजे. गावाचा विकास होणे आवश्यक आहे. जवळजवळ 80% काम पूर्ण झाले आहे. राहिलेले काम ट्रस्टच्या माध्यमातून लवकरात लवकर पूर्ण केले जाईल. यावेळी माळवाडी गावचे सरपंच बाळकृष्ण जाधव, सदस्य पूनम कांबळे, सारिका कदम, राणी रूपटक्के, ज्येष्ठ नेते सदैव कदम, नामदेव तावदर, राजू कदम व ग्रामस्थ उपस्थित होते.
10 लाख रुपये इन्स्ट्रुमेंटमध्ये ते कर बाजार कट्ट्याची शेड करायचं म्हणजे जरा ते अवघडीचं काम होतं. ते मटेरियल मिळाल्यामुळं हे 1 लाखाच्या आतच झालं काम ते सगळं. आता उरलेलं जे करणार आहेत, जे ह्या मूळ मॅन्युफॅक्चरिंगने केलं, त्यांनी आज मला सकाळी आश्वासन दिलेलं आहे, मी उरलेल्या ह्या सगळ्या मला एक फोटो पाठवा, मग मी तुम्हाला तेही तुम्हाला मटेरियल एक 8 दिवसात सपोर्ट करून मी द्यायची व्यवस्था करतो. तेव्हा पूर्ण या कट्ट्यांना त्याचं संरक्षण होईल. त्या हनुमान मंदिराचा बरेच दिवस झाले ते कंपाऊंड करूया, ती जागा सगळी मिळालेली आहे तुम्हाला.